सांगलीचं थार मैदान एक चांगलंच गाजलेलं आहे. मित्रांनो, सांगलीचं हे थार मैदान सोशल मीडियावर अगदी प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेलं आहे. तर हे मैदान आहे 29 तारखेला. जो तो या मैदानाविषयी आता चर्चा करताना आपल्याला दिसत आहे. याचं पहिलं बक्षीस आहे थार, दुसरं बक्षीस आहे ट्रॅक्टर आणि तिसरं बक्षीस आहे बुलेट, चौथं बक्षीस आहे शाईन मोटरसायकल. तर मित्रांनो, हे मैदान आयोजित केलेलं आहे डबल हिंद केसरी सर्वपरिचित चंद्रहार दादा पाटील यांनी. सांगलीचे सर्वपरिचित चंद्रहार दादा पाटील यांनी हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानामध्ये 3 लाख लोकांना बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जात आहे. या ठिकाणी तुम्ही फोटोमध्ये बघू शकता, अगदी मैदानावर JCBच्या साहाय्याने सपाटीकरण वगैरे चालू आहे. मंडप लावण्याचं, डेकोरेट वगैरे करण्याचं काम चालू आहे. अगदी जातीने या ठिकाणी आपले चंद्रहार दादा पाटील या ठिकाणी लक्ष घालत आहेत. 29 सप्टेंबरला तुम्ही देशिंग या गावात मैदान बघण्यासाठी येणार कसे? तर सांगली मिरजपासून 33 किलोमीटर अंतरावर देशिंग हे गाव आहे. त्याचबरोबर कोल्हापूरपासून हे 80 ते 83 किलोमीटर अंतरावर हे देशिंग गाव आहे.